आपण आहे ना आज मेथीचे लाडू बनवणार आहेत. त्यासाठी आहे ना आपण मेथी पहिली भाजून भाजून घेणार आहोत. तर एक वाटी मेथी घेतली आपण ही, तरी मस्त भाजून पावडर करून घेऊया त्याची. नीट करून घेतलेले भाजून घेऊया त्याला. भाजून म्हणजे जास्त नाही भाजायची. बरेच जण थंडी चालू झाली की बाया हे करतात म्हणजे करतातच, कारण थंडीच्या दिवसात हे लाडू खाल्लेलं चांगलं असतं ना, कंबर वगैरे दुखत नाही. तर जास्त लाल नाही होऊ द्यायचं याला, जास्त भाजून नाही घ्यायचं, फक्त याचा ओलसरपणा किंवा असं थोडंसं भाजून घ्यायचं, हलकंसं भाजून घ्यायचं ह्याला आपण, कारण हलकासा लालसर कलर आला याला. पूर्ण लाल होऊ द्यायचं नाही किंवा करपू द्यायचं नाही, नाही तर कडू लागतात मग नंतर लाडू जास्त करपल्यावर. एक गार होईपर्यंत थांबूया जरा आपण, तोपर्यंत घरी बनवलेलं तूप आहे. तर एक वाटी आपण ही मेथी दाणे घेतल्यात ना, तर एकच वाटी आपण तूप घेणार आहोत. हे वाटून झालं की तुपात भिजत टाकायचं ते. म्हशीच्या दुधाचं घरी बनवलेलं आहे ना, त्याच्यामुळे पांढरं शुभ्र दिसतं. असं तव्यावर, गरम तव्यावर ठेवून दे, म्हणजे वितळल नाही का तूप. आपण आता गार झाले, आपण वाटून घेऊयात आता. बारीक पण नाही पावडर करायची, अशी पावडर करायची नाही का. नाही का रवाळच ठेवायचं, लय बारीक पण पीठ करायचं नाही, असं मीडियम झालं पाहिजे, म्हणजे नाही का लय बारीक पण नाही आणि लय मोठं पण नाही. आपण हे बारीक करून घेतलं. आता ह्याच्यात आहे ना ही एक वाटी तूप टाकून घेणार आहोत आपण, असं असं हलवून घेऊयात. तर रात्रभर असंच भिजत ठेवायचं, एक रात्र भिजत ठेवायचं, म्हणजे ते तूप चांगलं मुरतं त्याच्यात, थोडासा कडवटपणा कमी होतो त्याने. तर हे असंच ठेवून देऊया. आपण आहे ना मेथीच्या लाडूसाठी साहित्य घेतले बघा, अर्धा किलो खोबरं घेतल्यात आणि अर्धा किलो खरकस घेतल्यात, अर्धा किलो नाही का, थोडीशी एक पाऊण वाटी खसखस घेतली आणि आपण आहे ना काजू एक एक वाटी घेणार आहोत आणि हे बदाम एक वाटी घेणार आहोत आपण. बदाम एक वाटी घेणार आहोत आपण.
मखाने ना आपण दोन वाटे घेणार आहे. मखाने ना आपण दोन वाटे घेतलेले आहेत. आणि ही मेथी तर रात्रीच भिजत ठेवलेली आहे आपण तुपात नाही का, बारीक करून भाजून बारीक करून भिजत ठेवलेली आहे हिला, म्हणजे रात्रभर भिजवून घेतलेली. आता आपण आहे ना हे कलिंगडचं बी आहेत ना ते अर्धी वाटी घेतलेले आहेत आपण. म्हणजे एवढं साहित्य घेतलेलं आहे. ह्याच्यात अक्रोड पण टाकतात, पण मी नाही टाकत यात अक्रोड, तर बाकीचे घेतले मी साहित्य सगळं. हे आहे ना आपण खोबरं भाजून घेऊया. झालं आता ते गार झालं ना, होऊन जाईल कडक. मग ते आपण आहे ना असं काढून घेऊया बाजूला. अर्ध पण असंच भाजून घेऊयात आपण. दुसरा बॅच पण काढून घेऊयात आपण. मकानं भाजून घेऊयात आपण ह्याच्यात. ह्याला बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं, खोबऱ्यासारखंच क्रिस्पी करून घ्यायचं नाही का ह्याला. आता हे कसं दबतंय ना हे, हे असं हे पूर्ण चिपटून म्हणजे असं दबतंय हे. ह्याला असं कडक होईपर्यंत भाजायचं मस्त. ह्याला भाजायला कुठलीच घाई करायची नाही, बारीक म्हणजे की मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं सगळं. नाही तर काय होतं, आपण घाई घाईत करायला गेलो की ते नाही का वरून करपत आतून कच्चं राहतं तसंच. त्याच्या म्हणजे नाही का की आपलं बारीक गॅसवरच मस्त सावकाश भाजून घ्यायचं, घाई नाही करायची अशी करताना, कुठल्या गोष्टीची घाईच करायची नाही. सावकाश जेवढं होईल काम तेवढं चांगलं होतं. थोडं राहिलं नाही का अजून, एवढं नाही झालं, पूर्ण असं हे झालं पाहिजे, क्रश झाला पाहिजे. मस्त कडक झालं आता हे काढून घेऊयात आपण प्लेटमध्ये. त्याच्यात आपण ही खसखस भाजून घेऊयात मस्त. हे ना आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. थोडंसं टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. आपण काजू तळून घेऊयात आपण.
मीडियम करायचा गॅस. झाले ते काढून घेऊयात आपण. लाल भाजून घ्यायचं नाही का. आता आहे ना बदाम पण तसंच भाजून घेऊयात आपण. त्याचा कलर कसा निघाला बघ ना बदामाचा. बदाम पण काढून घेऊयात. हे बी पण तळून घेऊयात आपण नाही का. कलिंगडचं बी आहेत ना, बी पण मस्त फुललेत, काढून घेऊयात आपण. डिंक आपण एक वाटी घेतलेला आहे, हे पण थोडं थोडं करून तळून घेऊयात आपण. याला डिंक कधी पण चांगला तळून घ्यायचा नाही का, असा फुलेपर्यंत चांगला फुलूसपर्यंत तळून घ्यायचा. नाही तर काय होतं ते कच्चा राहतो आपण. एक चमचा आहे ना आपण तूप टाकून घेऊयात, एक दोन चमचे टाकून घेते जास्ती, कारण आपल्याला खारीक पण भाजायचे ना. खारीक तळून घेऊयात आता, म्हणजेच भाजून घेऊयात नाही का. खारीक ना एका ताटात काढून घेऊयात. अजून दोन चमचे तूप टाकून घेणार आहोत. पण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आता ते मस्त लाल भाजून घेऊयात आपण याच्याबरोबर. मस्त खमंग वास येतो आता. हे पीठ भाजलंय आपलं नाही का, कलर बदललाय, म्हणून आपण काढून घेऊयात आता हे पीठ. पीठ आहे ना आपल्या इथं काढून घेऊयात एका साईडला, कारण ह्या ताटातच आपण मिश्रण करणार आहे ना, म्हणून त्या ताटातच साईडला काढून घेणार आहे. आता आहे ना आपण हे सगळं वाटून घेणार आहोत आता मिक्सरमध्ये. पहिले आपण खारीक वाटून घेणार आहोत. हे ना आपण असं काढून घेऊयात. हे तुपात भाजल्यामुळे असं चिकट चिकट झाले ना, असं काढून घेऊयात आपण.
काजू आणि हे कलिंगडचे बी एकत्रच वाटून घेऊया वाटून घेऊयात आपण. हे ना एक एक जे बदाम काजू राहिलेले आहेत ना, आपण नंतर बारीक करूया. त्याच्यात जर जास्त टाकल्यामुळं हे राहिले जराशी नाही का. खोबरं बारीक करून घेऊयात आपण. आपण काढून घेऊयात. एका बॅचमध्ये बारीक होत नव्हतं ना व्यवस्थित, म्हणून दोन बॅचमध्ये वाटून घेतलं आपण हे खोबरं.
हां.
लय बारीक पण नाही वाटलेलं बरं का, असं मीडियम केलं. सगळंच मीडियम वाटायचं, ते लय बारीक पीठ नाही करायचं कुठल्याच ह्याचं. हे पण घेऊया डिंक पण. डिंक जरा जास्तच घेतला मी, एक वाटीमध्ये जरा जास्त वाटतोय पण चालतंय. हे ना काढून घेऊयात आपण असं थोडंच बारीक करून घेऊयात. एकदम काय बारीक होत नाही ना, कारण ते उठतंय.
हा लास्ट बॅच होता ना आई?
हा हा लास्ट बॅच होता. सगळं आपलं साहित्य बारीक करून झालं आता. हे हे सगळं एकत्र मिसळून घेऊयात आपण. हे ह्याच्यात नाही खसखस पण टाकून घेऊयात. आता आहे ना आपण एक एक पाऊण वाटी आपण तूप घेणार आहोत. ही पाऊण वाटी तूप आहे ना आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत. आता माप घेतलेलं नाही, पण साधारण अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आपण. हे आपण ह्याच्यात वितळून घेऊयात आता बारीक गॅसवर नाही का. हे ना आपण नुसता गूळ वितळून घेणार आहे, त्याचा पाक नाही करायचा आपल्याला. हे मेथीचं मिश्रण टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. मिश्रण ह्याच्यावर ओतून घेऊया. सगळं मिश्रण मिक्स करून घेऊयात आता ह्याच्यात. मिश्रण एकजीव करून घेऊयात मस्त.